नमस्कार. मला माहिती आहे, बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या योजनांबद्दल खूप सारे प्रश्न मनात आहेत. पैसे का अडकलेत, फॉर्म का रिजेक्ट होत आहेत? तर आज आपण ह्याच सगळ्या प्रश्नांची एकदम सोप्या भाषेत उत्तरं शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
सध्या अनेकांची हीच तक्रार आहे, बरोबर, की योजनेचे पैसे अडकलेत किंवा योजनाच बंद पडल्या आहेत की काय असं वाटतंय. साहजिक आहे, चिंता वाटतेच. पण थांबा, काळजी करू नका. यामागे नक्की काय कारण आहे आणि त्यावर काय उपाय करता येईल, हेच आपण आज सविस्तरपणे पाहणार आहोत.
बरं, तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की ह्या योजना थांबल्या तर थांबल्या का? चला, ह्याचं मूळ कारण शोधूया. बघा, यामागे एक मोठा प्रशासकीय कारण आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही कायमची बंदी नाहीये. ही एक तात्पुरती प्रोसिजरल गोष्ट आहे.
आणि ते कारण आहे आचारसंहिता. हो, आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत ना, त्यामुळे आचारसंहिता लागली आहे. आणि या नियमांनुसार सरकार कोणत्याही नवीन योजनेचा लाभ किंवा पैसे वाटू शकत नाही. म्हणूनच मग ते सेफ्टी किट वाटप असो किंवा इतर योजना, त्या सध्या थांबलेल्या आहेत.
मग प्रश्न येतो की हे सगळं परत कधी सुरू होणार? तर ऐका, साधारणपणे 7 फेब्रुवारीनंतर ही आचारसंहिता संपेल अशी अपेक्षा आहे. आणि एकदा ती संपली की योजनांचं काम पुन्हा सुरू होऊ शकतं. त्यामुळे आता थोडा धीर धरायला हवा.
ओके, आता वळूया एका मोठ्या आणि जरा गुंतागुंतीच्या प्रश्नाकडे. हा प्रश्न जवळपास प्रत्येक कामगार कुटुंबाला पडलेला आहे. तो म्हणजे मुलांच्या स्कॉलरशिपचा. म्हणजे एकाच मुलाला महाडीबीटी आणि कामगार मंडळाची मदत दोन्ही मिळू शकते?
या सगळ्या गोंधळाचं मूळ आहे एका नवीन सरकारी परिपत्रकात, ज्याला आपण जीआर म्हणतो. याच जीआरमुळे स्कॉलरशिप आणि आर्थिक मदतीचे नियम एकदम कडक झालेत आणि त्यामुळेच अनेकांना आता अर्ज करताना अडचणी येत आहेत. इथे ना एक खूप महत्त्वाचा फरक समजून घेतला पाहिजे. कामगार कल्याण मंडळ जे देतं त्याला आर्थिक सहाय्य म्हणतात, ती स्कॉलरशिप नाहीये. आणि महाडीबीटी जी आहे ती आहे प्रॉपर शिष्यवृत्ती. आता नवीन नियम काय सांगतो? जर विद्यार्थ्याला महाडीबीटी सारखी शिष्यवृत्ती मिळत असेल तर त्याला मंडळाचं आर्थिक सहाय्य मिळणार नाही. एकदम स्पष्ट नियम आहे हा.
मग आता करायचं काय? यावर काही उपाय आहे का? तर बघा, नियमाप्रमाणे तर पैसे मिळणार नाहीत, पण एक मार्ग वापरून बघायला हरकत नाही. तो म्हणजे स्वघोषणापत्र देऊन अर्ज भरून पाहणे. यात यश येईलच असं नाही, पण हा एक प्रयत्न नक्कीच करून बघता येतो.
म्हणजेच अर्जदारांपुढे दोन पर्याय आहेत. पहिला, एक स्वघोषणापत्र द्यायचं, ज्यात स्पष्टपणे लिहायचं की दुसरी कोणतीही स्कॉलरशिप घेत नाहीये. किंवा दुसरा पर्याय, सरळ कॉलेजमधून एक पत्र आणायचं की हा विद्यार्थी दुसरी कुठलीही स्कॉलरशिप घेत नाहीये. या दोन्हीपैकी एक गोष्ट करावीच लागेल.
चला, आता पुढचा मुद्दा बघूया, जो खूप महत्त्वाचा आहे. फॉर्म भरताना होणाऱ्या चुका.
आजकाल कसं झालंय, ऑनलाईन फॉर्म टाकला की 3 दिवसात रिजेक्ट होतो. त्यामुळे पहिल्याच फटक्यात फॉर्म बरोबर भरणं खूप गरजेचं आहे.
आता कोणत्या चुकांमुळे फॉर्म सरळ रिजेक्ट होतो ते पाहू. पहिलं, लग्नाच्या मदतीसाठी अर्ज करताय पण प्रोफाईलमध्ये पत्नीचं नावच टाकलेलं नाहीये. असं असेल तर फॉर्म लगेच रिजेक्ट होतो. दुसरं, 90 दिवसांच्या कामाच्या सर्टिफिकेटवर काहीतरी चूक आहे किंवा शिक्काच नाहीये. तिसरं, रेशन कार्डसारखे डॉक्युमेंट्स ऑनलाईन जोडलीत पण त्यावर पुरवठा अधिकाऱ्याचा शिक्का नाहीये. आणि चौथं म्हणजे समजा 2025 सालचा दावा ऑलरेडी केलाय आणि परत तुम्ही मागच्या म्हणजे 2024 सालचा दावा करायला जाताय. या छोट्या वाटणाऱ्या चुका टाळल्या ना की अर्ज मंजूर व्हायची शक्यता खूप वाढते.
फक्त स्कॉलरशिपचं नाही, बांधकाम कामगार कल्याण मंडळातर्फे इतरही खूप महत्त्वाचे फायदे मिळतात. या योजनांची पण माहिती आपल्याला असायलाच हवी, म्हणजे योग्य वेळेला त्याचा लाभ घेता येतो.
उदाहरणच द्यायचं झालं तर दोन महत्त्वाच्या योजना बघूया. एक आहे कामगाराच्या स्वतःच्या लग्नासाठी मदत. ह्या योजनेचा कोड आहे S01 आणि यात तब्बल 51,000 रुपयांची मदत मिळते. पण लक्षात ठेवा, यासाठी आधी प्रोफाईलमध्ये पत्नीचं नाव ॲड करणं कंपल्सरी आहे. तसंच मुलांच्या मेडिकल किंवा इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी E05 ह्या योजनेतून खास आर्थिक मदत मिळते.
बरं, मग आता या सगळ्या माहितीनंतर आपण पुढे काय करायचं हे ठरवूया. एकंदरीत परिस्थिती काय आहे हे समजून घेऊ आणि एक क्लिअर ॲक्शन प्लॅन बनवूया, म्हणजे आपला गोंधळ उडणार नाही आणि आपण योग्य वेळी योग्य काम करू शकू.
हे बघा, पुढच्या काही आठवड्यांसाठी काय करायचंय ते सोप्या भाषेत सांगतो. आत्ता काय आहे, आचारसंहिता लागू आहे. तर मग हा वेळ वाया घालवू नका, आपली सगळी कागदपत्र व्यवस्थित तयार करून ठेवा. मग 7 फेब्रुवारीनंतर योजना परत सुरू होऊ शकतात, तेव्हा अजिबात वेळ न घालवता आपला अचूक भरलेला अर्ज ऑनलाईन सबमिट करा. आणि त्यानंतर 1-2 महिन्यांनी आपल्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करून अर्जाचं स्टेटस काय आहे ते नियमितपणे तपासत राहा. सोपं आहे की नाही? आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी, ज्यावर आपण विचार करायलाच हवा. हे जे नवीन नवीन सरकारी नियम येतात, जीआर निघतात, ते खरंच कामगारांना मदत करण्यासाठी आहेत का, की यामुळे त्यांच्या अडचणी अजून वाढतायत? याचा अनुभव तर आपण सगळेच घेतोय, नाही का? यावर नक्की विचार करा.